नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. महत्त्वाचे घडामोडी मित्रांनो, रोज आपण आज तारीख आहे सहा ऑगस्ट, सहा ऑगस्ट महत्त्वाचे बाबी आपल्याला पाहिजेत, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. मित्रांनो की आपण <clears throat> आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा खूप काही करंट अफेअर्सची आपल्याला गरज लागते, त्यासाठी आपण सुरू करतोय आजचा महत्त्वाचा सहा ऑगस्टचा कारकीर्द, म्हणजे आपल्या अभ्यासाची कारकीर्द म्हणजे चालू घडामोडी. ठीक आहे, ओके. बघा मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, आजचा पहिला दिवस आहे की हिरोशिमा दिन आहे ना. आज आपण हिरोशिमा दिन साजरा करतो सहा ऑगस्ट, जो अमेरिकेने जपानवरती अणुबॉम्ब टाकला आणि अणुबॉम्ब टाकल्यानंतर खूप काही घटना घडल्या. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस ची घटना आणि हिरोशिमा हे शहर जपानमध्ये आहे आणि जपानमध्ये आपण लक्षात ठेवायची गोष्ट आहे, त्या हिरोशिमामध्ये जेव्हा पहिल्यांदा अणुबॉम्ब पडला आणि तोच दिवस आपण काय पाळतो मित्रांनो, हिरोशिमा दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे, चलो मित्रांनो, कालचा प्रश्न असा होता की सातारा राज्यातील टिंबटिंबा हे राज्यातील पहिले सौरग्राम ठरले आहे, तर उत्तर आहे मन्याची वाडी, है ना. मन्याची वाडी हे पहिल्यांदा ठरले, लक्षात ठेवा. हा सुद्धा पॉईंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये नोवाक जोकोविचने आतापर्यंत किती वेळा ऑलिम्पिक सुवर्ण पदक जिंकले? फक्त एकदा जिंकले, लक्षात ठेवा, फक्त एकदा जिंकले, लक्षात ठेवा, पहिल्यांदा जिंकले दोन हजार चोवीसच्या पॅरिस ऑलिम्पिक. ठीक आहे, ते मूळचे सर्बिया देशाचे आहेत. कुठल्या देशाचे आहेत? सर्बिया देशाचे आहेत. ठीक आहे, आणि जर पाहायला गेलं स्पेनचे जे कार्लोस होते, स्पेनचे जे कार्लोस आहेत है ना, या कार्लोस यांचा त्यांनी काय केला, पराभव केला आणि त्यांनी ग्रँड स्लॅम जिंकले. लक्षात ठेवा, प्रथमच त्यांनी ग्रँड स्लॅम जिंकले, प्रथमच त्यांनी ऑलिम्पिक जिंकले, ऑलिम्पिकमध्ये गोल्ड जिंकले, लक्षात ठेवा. आणि खासियत पाहायला गेली आतापर्यंत त्यांनी चोवीस ग्रँड स्लॅम जिंकले, लक्षात ठेवा. किती? चोवीस ग्रँड स्लॅम. आणि आणखी एक महत्वाची गोष्ट, टोटल चार ग्रँड स्लॅम आणि एक सुवर्ण पदक ऑलिम्पिकचं जिंकणारे, एक सुवर्ण पदक जिंकणारे हे देशातले पाचवे व्यक्ती आहेत आणि पुरुषांमध्ये पाहायला गेलं हे तिसरे व्यक्ती आहेत. ठीक आहे, आपल्याला हे माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो, कारण की प्रत्येक गोष्ट अशी माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. मग सर चार कोण आहेत? पहिले चार कोण आहेत? स्टेफी, लक्षात ठेवा, स्टेफी अग्रेसी, लक्षात ठेवा, स्टेफी एक first person. Second second person आहे आंद्रे अग्रासी, है ना, आंद्रे अग्रासी लक्षात ठेवा, दुसरे व्यक्ती. तिसरे व्यक्ती राफेल नदाल, राफेल नदाल.
आणि चौथे आहेत सेरेना विल्यम्स. लक्षात ठेवा, एकूण चार व्यक्तींना आतापर्यंत चारही ग्रँड स्लॅम आणि एक ऑलिम्पिकचं पदक मिळवले. पहिला हे चार व्यक्ती आणि आता नोवाक जोकोविच हे पाचवे व्यक्ती आणि पुरुषांमध्ये हे तिसरे व्यक्ती आहेत. हे सुद्धा आपल्याला आवश्यक आहे, माहिती असणं आवश्यक आहे. मग प्रश्न असा येतो की आतापर्यंत नोवाक जोकोविचने किती वेळा आहे ना, एकोणीसशे सदोतीस वर्षी, म्हणजे आणखी एक महत्त्व थर्टी सेव्हन इयर्स ओल्ड लक्षात ठेवा, हे व्यक्तिमत्व सगळ्यात वयोवृद्ध जिंकणारे ऑलिम्पिकमध्ये टेनिसमध्ये सुद्धा यांचं नाव घेतलं गेलं आहे. मग चार आहेत ना ग्रँड स्लॅम, कुठले आहेत? ऑस्ट्रेलियन आहेत, लक्षात ठेवा, ते आतापर्यंत ऑस्ट्रेलियन ओपन ते दहा वेळा जिंकलेत है ना. फ्रेंच ओपन आहे, लक्षात ठेवा, फ्रेंच ओपन आहे ते तीन वेळा जिंकले आणि विम्बल्डन त्यांनी सात वेळा जिंकले, लक्षात ठेवा. आणि युएस ओपन जे आहे, युएस ओपन आहे ते आतापर्यंत चार आणि ऑलिम्पिक फर्स्ट टाइम एक सुवर्ण पदक त्यांना मिळालेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, नोवाक जोकोविच बद्दल खूप काही माहिती आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये पंचवीस मीटर एअर रायफल पिस्तलच्या शूट ऑफ मध्ये मनु भाकर आपला कितवा क्रमांक त्यांनी घेतलाय? तर चौथा क्रमांक घेतलाय मित्रांनो. Manu Bhaker twenty five metre air पिस्तलच्या shoot off मध्ये त्यांनी चौथ्या क्रमांकावर बाजी मारली. मग पहिला क्रमांक कोण आहे? यांग, लक्षात ठेवा, यांग जीन हे साऊथ आफ्रिकेचे, लक्षात ठेवा. ठीक आहे, सेकंड थिंग लक्षात ठेवा, कॉकोमेल हे लक्षात ठेवा. ठीक आहे, फ्रेंच फ्रान्स आहेत, लक्षात ठेवा, फ्रान्स देशाचे आहेत, लक्षात ठेवा. तिसरे व्यक्ती लक्षात ठेवा, मेंजॉर, लक्षात ठेवा, मेंजॉर हे हंगेरीचे आहेत आणि आपली व्यक्तिमत्व, आपली शान मनु भाकर ह्या चौथ्या क्रमांकावर राहिल्या. जर ह्यांनी ती तिसरं जर पदक मिश्र तिसरं जर पदक कमवलं असतं तर आतापर्यंत अशी पहिली व्यक्ती ठरली असती पूर्ण भारतातली स्वातंत्र्यपूर्वी आणि स्वातंत्र्याची, तर तीन पदक मिळाले, पण त्यांनी दोन पदक मिळवले. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदा घटना घडली आहे, लक्षात ठेवा. आणि स्वातंत्र्य अगोदर सुद्धा एकोणीसशे मध्ये लक्षात पिचार्ड नावाच्या व्यक्तिमत्वाने दोन पदके जिंकली होते. ठीक आहे, हे सुद्धा पॉईंट. आणि स्वातंत्र्यानंतर पहिली भारतीय व्यक्ती मनु भाकर आहे ज्यांनी दोन मेडल जिंकले आहेत एकाच ऑलिम्पिकमध्ये. बरोबर ना मित्रांनो, किती महत्वाचं आहे, आपली शान आपल्याला खूप काही भारताला नाव दिलं आहे की नाही. चलो पुढे जाऊया मित्रांनो, नेक्स्ट पार्ट आहे. मुख्यमंत्र्याचे अतिरिक्त मुख्य सचिव कोणाची निवड करण्यात आली आहे? मुख्य सचिव म्हणून हा बाळांनो, म्हणून पाहिजे दादांनो. ठीक आहे, तर उत्तर आहे विकास खारगे यांची निवड करण्यात आलेली आहे. ऍक्च्युली सचिव, प्रधान सचिव आणि संधी अधिकारी आहेत ते एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या लक्षात ठेवा I S या पदावर त्यांची निवड झाली, चौऱ्याण्णवच्या बॅच आहेत. आणि त्यांनी जर काम जर पाहायला गेलं त्यांनी राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशनचं त्यांनी काम केले, लक्षात ठेवा. त्याचे ते उपाध्यक्ष म्हणून, आयुक्त म्हणून काम केले. एस टी महामंडळाचे लक्षात ठेवा उपाध्यक्ष म्हणून काम केले अगोदर. चंद्रपूर जिल्ह्याचे चंद्रपूर जिल्ह्याचे चंद्रपूर जिल्ह्याचे सीईओ म्हणून त्यांनी काम केले, लक्षात ठेवा. आणि पाहायला गेलं आणखी एक पॉईंट आहे, यवतमाळ आणि औरंगाबाद, यवतमाळ आणि औरंगाबाद म्हणजे आजचं छत्रपती संभाजीनगर, लक्षात ठेवा, याचे ते कलेक्टर म्हणून काम केलेलं आहे. आता सध्या ते विकास खारगे मुख्यमंत्र्यांचे अतिरिक्त मुख्य सचिव म्हणून ते काम करणार आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे मित्रांनो, महाराष्ट्रात किती संविधान मंदिरे उभारली जाणार आहेत? तर पाचशे ब्याऐंशी संविधान मंदिरे उभारली जाणार आहेत. ऍक्च्युली जी सुरुवात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, उद्घाटन होणार आहे. मुख्य उद्देश काय? सामाजिक न्यायाची खरी शिकवण आणि भारताच्या संविधानातून प्राप्त होत असलेली बांधली जाणारी आहेत. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की सामाजिक न्याय आहे की नाही, शिकवण आहे, कारण भारतीय संविधान आपल्याला सामाजिक न्याय शिकवते. आणि शासकीय आहे ना, म्हणजे I T I जे म्हणतो ना आपण, I T I, तिथे लक्षात ठेवायची गोष्ट आहे चारशे एकोणीस बांधणार आहेत, लक्षात ठेवा, ठीक आहे, चारशे एकोणीस. आणि जे तांत्रिक म्हणजे आपण म्हणतो ना की शासकीय तांत्रिक विद्यालय म्हणतो आपण, शासकीय तांत्रिक विद्यालय जे म्हणतो, लक्षात ठेवायची गोष्ट आहे विद्यालय, ठीक आहे. तिथे तिथे पाहायला गेलं तर लक्षात ठेवा एकशे त्रेसष्ट मंदिरे बांधली जाणार आहेत. एकूण टोटल जर पाहायला गेलं पाचशे ब्याऐंशी मंदिरं बांधली जाणार आहे. आणि हे सगळं एकत्रित ऑनलाईन पद्धतीने होणार, लक्षात ठेवायची गोष्ट आहे. आणि कौशल्य विकास मंत्री आपल्या महाराष्ट्राचे कोण आहेत? मंगल प्रभात लोढा, मंगल प्रभात लोढा, लक्षात ठेवा. आपले कोण आहेत ते मित्रांनो, खूप पॉईंट महत्वाचा आहे. कोण आहेत ते? कौशल्य विकास मंत्री आहेत, लक्षात ठेवा, कौशल्य विकास मंत्री आहेत, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे, अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर दिल्ली. मग आपल्याला वाटेल हे बाहेर पहिल्यांदा होते का महाराष्ट्राच्या? नाही मित्रांनो, आतापर्यंत तेवीस संमेलने झालेली आहेत. आतापर्यंत ट्वेंटी थ्री टाइम महाराष्ट्राच्या बाहेर झालाय. मग थोडंसं मागे जाऊया का? मग किती आहे? पंच्याण्णव आहे ना, मग अठ्ठ्याण्णव आहे, मग पंच्याण्णव साहित्य संमेलन कुठे झालं सर? लातूरमध्ये झालं, लक्षात ठेवा. मग त्याचे अध्यक्ष कोण होते? हे पेपरला येतं, भारत ससाने होते, लक्षात ठेवा. मग शहाण्णव अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कुठे झालं? वर्धामध्ये झालं, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, है ना, वर्धामध्ये झालं, ठीक आहे. हे जे अध्यक्ष नरेंद्र चपळगावकर होते, लक्षात ठेवा. आणि सत्त्याण्णव कुठे झालं? आत्ताच झालं, अळमनेरमध्ये झालं, अळमनेरमध्ये झालं. मग ह्याचे अध्यक्ष कोण आहे मित्रांनो? रवींद्र शोभन हे आहेत, है ना. आणि अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय संमेलन दिल्लीमध्ये होणार, लक्षात ठेवा. पण अजून काही फिक्स अध्यक्ष त्याचे फिक्स झालेले नाहीयेत, हे सुद्धा आपल्याला महत्वाचं आहे.
पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आहे, शिर्डीच्या साईबाबा मंदिराला आता कोणत्या सुरक्षा जवानांची सुरक्षा मिळणार आहे? तर औद्योगिक सुरक्षा जवान, त्याला आम्ही सी I S F म्हणतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. ऍक्च्युली पाहायला गेलं तर माजी मुख्य सचिव है ना मनोज सोनी यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन झाली होती. बघा लक्षात ठेवा, मनोज सोनी है ना, म्हणजे शिर्डीची जबाबदारी आहे जी म्हणतो आपण दक्षता किंवा आपण म्हणतो की सुरक्षा, त्यासाठी समिती नेमली होती. आणि समिती नाव लक्षात ठेवा, कारण की औरंगाबाद कोण, औरंगाबाद खंडपीठाने त्यांना नाव समिती स्थापन केली होती, लक्षात ठेवा. आणि सुरक्षा, साईबाबा शिर्डीची सुरक्षा कशा प्रकारे कोणत्या प्रकारे असणार त्यासाठी मनोज सोनी यांची निवड केली होती आणि त्यांनी सी I S F ला अधिकार दिला, बाबा आता मंदिर सांभाळा. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या travel and tourism in development index दोन हजार चोवीस मध्ये जगात प्रथम क्रमांकावर असणारा देश कोणता? तर युनायटेड स्टेट प्रथम क्रमांकावर आहे, दुसरा स्पेन आहे, तिसरा जपान आहे, चौथा फ्रान्स आणि भारत एकोणचाळीसव्या क्रमांकावरती आहे इंडिया, लक्षात ठेवा. ठीक आहे, काल आपण याच्यावर डिटेल पाहिलं होतं, पण पहिला दुसरा तिसरा चौथा मी घेतला नव्हता, तर एखादा प्रश्न पडतो म्हणून तो सुद्धा मी घेण्याचं काम केलं. ठीक आहे, पुढे जाऊया आपण मित्रांनो. यामिनी कृष्णमूर्ती यांचे निधन झाले असले तरी ते कोणत्या नृत्यगणाशी संबंधित आहे? कुचिपुडी आणि भरतनाट्यम दोघांशी संबंधित आहे. ठीक आहे, ऍक्च्युली फेमस पर्सन लक्षात ठेवा, ते पाहायला गेलं सध्याच आंध्र प्रदेशमध्ये त्यांचा मूळ स्थान आहे, सध्या एपी हे ते मूळ स्थान आहे, पण जन्म त्याला असं म्हणतं की मद्रास प्रांतात झाला. त्यांचं आत्मचरित्र एकोणीसशे पंच्याण्णव ला फेमस झालं, लक्षात ठेवा, a passion for dance, a passion है ना फॉर अ डान्स हे त्यांचं आत्मचरित्र आहे, लक्षात ठेवा. त्यांचं आत्मचरित्र एकोणीसशे पंच्याण्णव ला निघालं. त्यांना एकोणीसशे अडुसष्ट मध्ये त्यांना पद्मश्री हा किताब मिळाला. पद्मश्री किताब कधी एकोणीसशे अडुसष्ट मध्ये मिळाला आणि एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये त्यांना संगीत नाटक अकादमीचा पुरस्कार मिळाला. ठीक आहे, दोन हजार एक मध्ये दोन हजार एक मध्ये त्यांना पद्मभूषण हा किताब मिळाला, लक्षात ठेवा. आणि खूप महत्वाची गोष्ट, दोन हजार सोळा मध्ये त्यांना पद्मविभूषण हा किताब मिळाला आहे ना. त्यांचं नुकतं निधन झालं, ते फेमस पर्सन्स आहेत, ते सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो मित्रांनो पुढे जाऊया आपण. ठीक आहे, आगामी पॅरिस ऑलिम्पिकच्या स्मरणार्थ पोस्ट विभाग टपाल तिकिटाचा एक विशेष संच जारी करणार, तो कोणत्या ठिकाणी करणार आहे? तर नवी दिल्लीमध्ये केला जाणार आहे. आपल्याला वाटेल पॅरिसमध्ये, पण नाही मित्रांनो, विशेष एक संच आहे तो पाच ऑगस्ट रोजी सुद्धा आज म्हणजेच काल पाच ऑगस्ट रोजी तो केला होता, लक्षात ठेवा. पूर्णपणे तो संच केला होता. नियोजित हा कार्यक्रम ऑल इंडिया रेडिओ जे आहे, ऑल इंडिया रेडिओ जे ऑल इंडिया रेडिओ जे आहे आपलं नवी दिल्ली जे आपलं फेमस म्हणजे तिचं मुख्यालय, तिथं तो केला गेला, लक्षात ठेवा. आणि तिचं एरियाचं नाव रंगभवन असं त्याला म्हणतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. क्रीडापटू, आंतरराष्ट्रीय ऐक्य आणि ऑलिम्पिक चळवळीला भारताचा उत्साह पाठिंबा याच यासाठी हा पूर्ण तिकीट तयार केलेला आहे, हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ज्योतिरादित्य शिंदे यांनी हा पूर्णपणे ओपनली केलाय. ठीक आहे, पुढे जाऊया आपण मित्रांनो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सहा दिवसाचा कोणकोणत्या देशाच्या दौऱ्यावर आहेत? फिजीमध्ये आहेत, न्यूझीलंड जाणार आहेत आणि तिमोरला जाणार आहेत. म्हणजे वरील सर्व तिन्ही देशामध्ये जाणार आहेत, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला महत्वाचं आहे. पुढे next question, Young India Skill University विधेयक कोणी मंजूर केले? यंग इंडिया स्किल युनिव्हर्सिटी लक्षात ठेवा, असं पहिल्यांदा घडले, लक्षात ठेवायची गोष्ट. यंग इंडिया स्किल युनिव्हर्सिटी लक्षात ठेवा विधेयक तर तेलंगणा राज्याने केलेलं आहे, तेलंगणा गव्हर्नमेंटने केलंय, हे सुद्धा माहिती असणं आपल्याला आवश्यक आहे. पुढे मित्रांनो, कॉल ऑफ the Gir हे पुस्तक कोणी लिहिले? परिमल नाथवानी, सुधा मूर्ती, राजन सिंह यापेक्षा योग्य उत्तर तर परिमल नाथवानी यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे. आणि last question, second last question sorry, मुख्यमंत्री मैया सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर मी सांगेल झारखंड राज्याने सुरू केलेली आहे. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन, लक्षात ठेवा है ना. झारखंडचे मुख्यमंत्री कोण आहेत सर? हेमंत सोरेन, हेमंत सोरेन आहेत, लक्षात ठेवा, हेमंत सोरेन आहे. ठीक आहे. आणि सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही योजना सुरू होणार आहे. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही योजना सुरू होणार आहे. काय आहेत? महिलांची शिक्षा, आरोग्य, पोषण स्तर सुधारणे. आणि बघा, या अगोदर ही योजना झारखंड बहीण बेटी स्वावलंबन योजना, ते आता बदललं नाव, तिचं नाव काय झालं? मी मैया सन्मान योजना है ना. दरमहा महिलांना हजार रुपये दिले जाणार आहे. दरमहा महिलांना किती? हजार रुपये दिलं जाणार आहे. मग आपल्या महाराष्ट्र योजना कोणती? लाडकी बहीण योजना, दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहे. ठीक आहे. आजचा लास्टचा क्वेश्चन मित्रांनो, नोवाक जोकोविच यांनी आतापर्यंत किती ग्रँड स्लॅम जिंकले आहेत? लक्षात ठेवा, वीस, पंचवीस, चोवीस, चव्वेचाळीस. आपल्याला उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की ह्याचं उत्तर काय असणार आहे. तुम्हाला मी अंदाज पण लावलाय, लक्षात ठेवा. ठीक आहे, या प्रश्नाचा आपल्याला माहित असावा. बघा, असे चारही ऑलिम्पिक, चारही ग्रँड स्लॅम आणि एक ऑलिम्पिक जिंकणारा पाचवे व्यक्ती आहेत, लक्षात ठेवा, नोवाक जोकोविच, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सगळे प्रश्न मी कव्हरअप करण्याचं काम केलं. महत्वाचा गाभा आपल्या समोर मी संपूर्णपणे घेतलाय मित्रांनो, आणि आपल्याला उपयुक्त असा घटक संपूर्णपणे मी कव्हर करण्याचं काम करतो आणि आपल्याला ज्या परिपूर्ण फायदा होईल हे मी नक्की जाणतो मित्रांनो, आणि आपल्या सर्व मित्रांना हे सुद्धा पुरवण्याचं काम करा. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू मित्रांनो, उद्या आपण नक्की याच वेळेस याच टायमाला भेटू. धन्यवाद मित्रांनो, thank you.